नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
स्वराज्य रणरागिणी महिला संस्थेच्या विद्यमाने टिटवाळा शहरात प्रथमच भव्य महिला क्रिकेट सामन्यांचे आयोजन. ठाणे जिल्ह्यात प्रथमच महिलांकडून महिलांसाठी भव्य क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. टिटवाळ्यातील मुली महिलांना क्रीडा क्षेत्रात पुढे जाता यावे तसेच या क्षेत्रातही आपले करिअर करता यावे या प्रेरणेतून स्वराज्य रणरागिणी संस्थेच्या अध्यक्षा सुप्रिया संदीप आचरेकर यांनी हे क्रिकेट सामने भरविले. संस्थेच्या माध्यमातून प्रथमच 2022 मध्ये टिटवाळा शहरांमध्ये महिला फॅशन शो आयोजित करण्यात आलेला होता. त्या उत्स्फूर्त यशानंतर दिनांक 1 मे 2024 रोजी भरविण्यात आलेल्या महिला क्रिकेट मॅच हा उपक्रमही यशस्वीपणे पार पडला. व्यवस्थापक टीममध्ये चारुशिला मंचरकर, समृद्धी सावंत, शीतल खोकले, अस्मिता शहा, मालिनी मगर, अर्चना जोशी, उज्ज्वला भोईर, वैशाली मालुसरे, किशोर मगर, संदीप वराडकर, शेखर जोशी, मिलिंद सावंत सर, उमेश शहा, लक्ष्मण मंचरकर, सिद्धेश सावंत आणि संदीप आचरेकर यांनी व्यवस्थापक म्हणून चोख भूमिका बजावली. यांच्या सहकार्यामुळे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. ठाणे जिल्ह्यातून महिला क्रिकेट सामन्यासाठी नोंदणी येत होत्या. महिलांच्या 9 टीम घेऊन 11 सामने दिवसभर भरविण्यात आले. महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी अण्णा तरे, सुहास कांबळे, ह्युमन केअरचे चेअरमन कमलेश नागरे, पोलीस महिला दक्षता कमिटी टिटवाळा हिराताई कांबळे, तृप्ती गायकवाड, प्रमोद नांदगावकर, वैदेही नांदगावकर, 2022 फॅशन शो विजेती वैदेही किस्मतराव, राजेश दीक्षित तसंच TITWALA NEWS संपादक राजू टपाल हे सर्व टिटवाळा भूषण मान्यवरांनी उपस्थित राहून या क्रिकेट सामन्यांना शोभा आणली. टर्फच्या ओनर दीपाली कुलकर्णी, राहुल श्रीरामे, सुनील गांगुर्डे, विष्णू पवार, रवी देसेकर यांचे विशेष सहकार्य लाभले. जिजाऊ संघटना आणि ह्युमन केअर फाउंडेशन हे नेहमीच महिला संस्थेला मदत करत असतात, सहकार्य देत असतात. या महिला संस्थेलाही त्यांचं सहकार्य लाभले आहे. निवेदक तुषार वैद्य, मनीषा अग्निहोत्री, पंच अभिजित कडव, संदीप वराडकर, राहुल जबडे आणि संदीप आचरेकर यांनी आपली जबाबदारी चोख बजावली. स्वराज्य रणरागिणी महिला संस्था आयोजित TPL महिला क्रिकेट 2024 9 टीममधून डोंबिवली ड्रीमर्स प्रथम पारितोषिकाचे मानकरी ठरले. त्यांना चषक व 11,001 रुपये रोख देऊन गौरवण्यात आले. द्वितीय पारितोषिकाचे मानकरी ठरले मणिकर्णिका टीम. त्यांना चषक व 6,001 रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. तृतीय पारितोषिक शिवकन्या टीम, रोख रक्कम 2,501 पारितोषिक देण्यात आले. सर्व सहभागी महिला खेळाडूंना सहभाग प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या क्रिकेट सामन्यांमुळे नक्कीच महिला मुलींना एक वेगळं दालन मिळालं आहे. भविष्यकाळात एक उत्कृष्ट महिला खेळाडू तयार व्हावी हीच प्रेरणा आणि उद्देश संदेश या सामन्यातून देण्यात आलेला आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.